शास्त्रानुसार तुमच्या अंगावर असणारे तीळ तुमच्या भविष्याबद्दल काय सांगतात बरं? चला जाणून घेऊया. ज्या व्यक्तींच्या वरच्या ओठांवर तीळ असतो त्यांना जीवनात सुखसुविधांशी संबंधित सर्व साधनं सहज प्राप्त होतात. दुसरीकडे जर एखाद्या महिलेच्या वरच्या ओठावर तीळ असेल तर ती खूप भाग्यवान असते असं मानलं जातं. ज्या लोकांच्या कपाळाच्या मध्यभागी तीळ असतो असे लोक भाग्यवान मानले जातात. कानावर तीळ असणारे जीवनात सतत प्रगती करतात आणि भरपूर पैसे कमवतात. तसंच ज्यांच्या छातीच्या उजव्या बाजूला तीळ असतो अशा लोकांना सुखसमृद्धी तर मिळतेच, पण जीवनात योग्य जोडीदाराची साथ सुद्धा मिळते. ज्यांच्या डोळ्यांवर तीळ असतो ते इतरांना सहज आकर्षित करतात. अशा लोकांचे आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर नशीब चमकते. ज्या लोकांच्या तळहाताच्या मध्यभागी तीळ असतो त्यांच्याकडे भरपूर संपत्ती असते असं सामुद्रिक शास्त्र सांगतं. ज्या लोकांच्या गळ्यावर तीळ असतो अशा लोकांना संगीताची आवड असते आणि सर्व प्रकारच्या कलांची आवड असते. जर एखाद्या व्यक्तीच्या उजव्या कपाळावर तीळ असेल तर त्यांचे सुख आणि भाग्य वाढतच जाते. परंतु जर तीळ डाव्या कपाळावर असेल तर मात्र त्यांना सर्व प्रकारचे सुख प्राप्त करण्यासाठी अडथळ्यांचा सामना करावा लागू शकतो. तर मंडळी, थोडक्यात काय, शरीरावरचा प्रत्येक तीळ काही ना काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतोच. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि अशाच माहितीसाठी lokmat भक्तीला फॉलो करायला विसरू नका.